नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवरी मुलीच्या साड्या घेऊन झाल्यानंतर आहे ना आम्ही आमच्यासाठी साड्या खरेदी केल्या. त्या काय याच्यामध्ये दाखवल्या नाही, मी तुम्हाला नंतर दाखवते.
नवरदेव हा आहे आणि शॉपिंग हा पकडतोय. होय, कसं वाटतंय तुला आत्ताच? वय
एकदम छान वाटतंय. अजून पुढं काय काय करावं लागतं काय माहित नाही.
जोडीदारासाठी आहे ना, जोडीदारासाठी काही पण करू शकतो.
काही पण करू शकतो.
मनीषाला जास्त हसायला येतंय.
तर फक्त नवरी मुलीची खरेदी झाल्यानंतर आहे ना आम्ही सर्वांनाच भूक लागली होती. मग आम्हाला जायचं होतं नाश्ता करण्यासाठी थोडासा. तर चाललो आहे आम्ही आता नाश्ता करायला. आणि हे मंदिर आहे आपलं दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. तर गणपतीचं दर्शन घेऊ शकता तुम्ही. तर याच्यानंतर आहे ना आम्हाला अजून पण शॉपिंग करायची आहे. काही साड्या
आता आम्ही नाश्ता करायला बसलोय. नवरीची खरेदी झाली,
नवरदेवाची
अजून नवरदेवाची बाकी आहे. आणि त्या दोन्ही माम्यांनी इडली सांबार सांगितलाय, बाकीचे म्हणले मिसळ खायचे. छोट्या छोट्या मुलांना पिझ्झा खायचा होता पण इथं नाही आहे. ताव मारताना
नवरदेव आणि नवरदेवाचा जोडीदार मिसळीवर ताव मारताना आता.
एकदम बेस्ट,
चांगली आहे, टेस्ट चांगली आहे का?
खूप छान.
नवरदेव आवडली का? आमची इडली पण भारी आहे ना ग.
ठीक आहे ना
घाला की आपण पाहू कोणते. नवरदेव नटतोय आता.
मग काय लग्नाचं घेतलं का परत इकडे यायला
लग्न
लग्न झाले हो का?
काय काय यायचं?
हो मग आपण अरे सांगायचं नाही, मग नंतर नसतो आलो का? किती टाइम झाला?
तर आहे ना नवरदेवानी हा ड्रेस घातला, खूप छान दिसत होता त्यांना, पण त्यांना काय आवडला नाही. मग हा ड्रेस कॅन्सलच केला. तिथं भरपूर ड्रेस घालून पाहिले पण त्यांना काय आवडलं नाही. मग त्यांनी नाही ड्रेस घेतला तिथं. तसं आम्हाला उशीर पण खूप झाला होता घरी जायला. तर तुम्हाला कसा वाटतोय हा नवरदेवाचा ड्रेस? आम्हाला तर खूप आवडला होता, पण नवरदेवाची पण चॉईस झाली पाहिजे, घालायचा त्यांना होता ना.
अरे वा,
त्याच्यातून आपला आहे ना मग हे रे स्टेशनला आहे ना, हे खाली आहे, खाली आहे.
एकच नंबर दिसतोय नवरदेव. ठेवू काही?
मग भारी दिसते. कसं वाटतंय तुम्हाला मग आता? चला मग. कसं वाटतंय आरशात पाहून? वाटलंय का नाही काही? चांगलं वाटतंय ना? दिसतंय हो, छान दिसतंय.
नवरदेव.
हे एक नवरदेव आहे आणि ना याला नवरदेव व्हायचे पण काही मुलगीच भेटत नाही.
कट करा, असं नका टाकू, असं नका टाकू. चुकीचं आहे ते, कट करून टाका.
हो मामी.